नमस्कार, मी मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जोपुळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आज आमच्या शाळेमध्ये मूल्य संवर्धन, मूल्य जपण्यासाठी, किंवा स्त्री प्रतिष्ठा जोपासण्यासाठी आणि स्त्री पुरुष भेदभाव दूर करण्यासाठी शासनाच्या ज्या योजना आहे त्याच्यातील एक योजना आम्ही आमच्या शाळेत राबवत आहोत. बघा, छोट्या छोट्या मुली आहे, आपल्या पुरणपोळ्या करता येत्या. अतिशय सुंदर हा उपक्रम आहे आणि गावाच्या पाठिंब्याने, माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनीच्या पाठिंब्याने या ठिकाणी हा उपक्रम आम्ही यशस्वीरित्या पार पाडला आणि सर्व गावाच्या या ठिकाणी मला सहकार्य भेटलं, त्याबद्दल मी गावाचे, माझ्या शिक्षक बंधू भगिनीचे आणि विद्यार्थी मित्रांचे आभार मानतो. धन्यवाद. नागरिक सरपंच माननीय दिगंबरजी वाघ हे आपल्याशी संवाद साधू इच्छित.
आपल्या जीवनातील पहिला गुरु म्हणजे आई आणि वडील. आणि खरोखरच ही आईची शिकवण या छोट्या छोट्या मुलींना खरोखरच दिलेली आहे. पूर्ण सकाळी उठल्यापासनं तर आपल्या स्वतःचा आहारापर्यंत जी शिकवण दिली आईने, खरोखरच उल्लेखनीय बाब आहे. अतिशय कमी वयामध्ये आपल्या पुरणपोळी हा एक मेनू आहे, तो एकदम सुंदर पद्धतीने एकदम छोटी छोटी मुलं त्या पुरणपोळीचा बनवण्याचा आनंद शिक्षक आणि ग्रामस्थ घेत आहे. तर याच्यामध्ये दुसरा गुरु शिक्षक, तर शिक्षकांनी हा उपक्रम राबवला, त्यांचे आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
ताई, तू या ज्या पुरणाच्या पोळ्या बनवते, कधीपासून आणि कोणाकडून शिकले हे सांगायचे तू?
मी आईकडून शिकले.
अरे वा. आणि किती वर्षापासून तू बनवते हे साधारण? पहिलंच वर्ष आहे ना? अरे वा, छान. अगदी हे बघा, अशा पद्धतीनं पोळ्या केल्या लहान लहान मुलांनी. बघा, ज्या पोळ्या आज लग्न झालेल्या विवाहित महिलांना जमते नाही आणि त्या पोळ्या ह्या छोट्या मुलीनं बनवल्या आहे. खरोखर स्तुत्य असा उपक्रम आहे. याच्यामधून हे लहान लहान मुलं घडणार आहे. आपण सगळे स्टॉल दाखवू कशा पद्धतीनं त्यांनी स्वयंपाक केलेला आहे आणि खरोखर ह्या गोष्टी सगळ्या शाळेतूनच पाहिजे. तर हा इयत्ता तिसरीचा वर्ग आहे. तर बघू शकता या मुलांनी कशा पद्धतीने पोळ्या बनवण्याचं आणि भाजी बनवण्याचं काम चालू आहे. तर ताई, तू पोळ्या किती वर्षापासून बनवते आता? बघा, आता हे लहान लहान मुले तिसरीच्या वर्गापासूनच पोळ्या शिकते ही मुलगी बघा, आणि कशा पद्धतीनं उत्कृष्ट पद्धतीनं पोळी बनवते बघा. अशा ह्या वयापासूनच खरं तर त्यांच्यामध्ये सुप्त गुण जागृत होतात. म्हणून अशा छोट्या छोट्या मुलांना हे काम आजच्या जिल्हा परिषद शाळा जोपुळने केलेलं आहे. तर आपण सगळे स्टॉल बघूया ठिकाणी. काय बनवते ताई तू आता? बटाट्याची भाजी बनवते बघा. खरं तर बघितलं आपल्याला रोजच्या जीवनामध्ये पोळी आणि भाजी हा स्वयंपाक असतो आणि लहान लहान मुलांना कशा पद्धतीनं फोडणी, हे बघा हा मुलगा कसा कापतोय बघा, बटाट्याची भाजी बनवते. इयत्ता तिसरीचा वर्ग. तर त्यांनी कशा पद्धतीनं फोडणीचं जे मटेरियल आहे ते जमवलंय आणि ह्याच वयापासून त्यांना ते सगळं शिकले पाहिजे. आपण बघू शकतो.
मी आता चौथी शिकतो. पोहे आणि शिरा बनवलेला आहे.
तर बघा, चौथीच्या वर्गाने हा चहा, पोहे आणि शिरा.
चहा बनवले.
तर तरुण जेव्हा बाहेर शिकायला जातो तर त्याला या गोष्टी जमल्या पाहिजे. तर हे तरुण मुले हे भविष्यामध्ये IIT engineering बाहेर जाणार आहे शिकायला भारतामध्ये कुठेही, आणि त्या काळामध्ये जेव्हा स्वयंपाक बनायची वेळ येते तर मुलांनी कशा पद्धतीने शिरा आणि चहा आणि पोहे बनवले. बघा, इयत्ता पाचवीचा वर्ग, तर त्यांनी बटाट्याची भाजी, पोळ्या आणि पिठलं बनवलंय. म्हणजे अशा पद्धतीनं हे जे मुलं आहे तर हे शिकताय आणि असे वर्ग मी तर म्हणतो महिन्यातून एकदा घेतलं पाहिजे मूल्य संवर्धित, कारण त्यांना याच वयापासून ती खरी सवय लागते. काय बनवलंय बाळा तू? वर्ग किती आहे सांग तुझा? इयत्ता पाचवीच्या या मुलांनी बघा भजी बनवली आहे. तर सांगा थोडक्यात सांगा तुम्ही काय केलंय?
म्हणजे पोहे पोहे संपून गेले होते, वाटले होते.
हां,
पोहे संपून गेले आणि ना भजी केले.
अरे वा, छान. कितवीचा वर्ग आहे बाळा तुझा? इयत्ता पाचवीचा वर्ग आहे. काय बनवलंय तुम्ही?
शिरा.
इयत्ता पाचवीच्या या वर्गांनी शिरा केलाय. आणि या ठिकाणी एक कौतुकाची गोष्ट आहे की ग्रामस्थ पण खूप आले बघा. सर्व ग्रामस्थ आपल्या बालकांचं कौतुक आणि जोपुळचे सरपंच आणि माननीय माणिक वाघ, अरुण जाधव, वाल्मिक पवार आणि संजय वाघ आणि सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी हजर आहे. सर्वच हे बघा, सचिन जाधव, आबा जाधव आणि सगळे आज ग्रामस्थ देखील आपल्या बालकांचं कौतुक पाहण्याकरता आले. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीनं लहान लहान मुलांनी आज या ठिकाणी स्वयंपाकाचं जे मूल्य संवर्धन या विषयाअंतर्गत आयोजित केलेला जिल्हा परिषद शाळा जोपुळ यांनी हा कार्यक्रम प्रोग्राम आयोजित केला आणि मुलांचं सुप्त गुण त्या ठिकाणी आपण बघू शकतो. कितवीचा वर्ग आहे तुमचा?
बघा, इयत्ता पाचवीचा वर्ग आहे, तर त्यांनी पोळ्या घरघर आज जर तसं बघितलं तर मुलींना पीठ देखील मळता येत नाही, पण कशा पद्धतीनं बघा त्यांनी पीठ मळलं आणि पोळ्या करण्याचं काम चालू आहे. आणि
पारंपरिक पद्धत आहे का चुलीवर स्वयंपाक. आपले पूर्वज पहिले 10 वर्षापूर्वी आपण सगळं चुलीवरच स्वयंपाक खायचो आणि त्याला एक वेगळीच चव असायची. म्हणून त्या मुलांनी आज चुलीवर स्वयंपाक बनवायचं काम चालू आहे. खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहे.
हां
पुढे पुढे
हां, बोल बोल.
माझे नाव सिद्धी पाटील जाधव. माझा वर्ग सातवा.
तुम्ही आज काय केलंय मूल्य संवर्धन या विषयाअंतर्गत?
कांद्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, रवा आणि पोळ्या.
वर्ग कितवा?
सातवा.
इयत्ता सातवीच्या वर्गाने बाजरीच्या भाकरी करण्याचा प्रयत्न केला. बघा, या बाजरीच्या भाकरी आज नवीन लग्न झालेल्या मुलींनाही बाजरीच्या भाकरी जमती नाही. त्या मुलींचा हा छान प्रयत्न आहे. बघू शकता तुम्ही कशा बाजरीच्या भाकरी केल्या. बघा बघा, बाजरीची भाकर किती सुंदर बनवली आणि पारंपरिक आपल्याकडे जी भाजी करताय, कांद्याची भाजी केली त्यांनी. छान, खूप छान. कितवीचा वर्ग आहे ताई तुमचा? इयत्ता सहावीचा विद्यार्थ्यांनी आज काय केलंय बघू आपण, ते सांगतील आता काय करायचं त्यांना. सांग, आज काय तुम्ही काय बनवलंय या विषयाअंतर्गत?
आज मी हे पीठ केलंय, आता रवा करायचा.
हे बघा, शिरा म्हणजे रवा करण्याचं काम चालू आहे या मुलींचं. कशा पद्धतीनं छोट्या छोट्या मुली बघा, आणि त्यांनी भाजी केली, पिठलं आणि भाजी आणि पोळ्या, असा उपक्रम त्यांनी केलेला आहे आज. ताई, तुझा वर्ग कितवीच्या वर्गात आहे तू? इयत्ता सहावी. तुम्ही काय केलंय? हां, ओके. पोळी बघा, या मुलीनं किती सुंदर पोळ्या केल्या बघा. एकदम चांगल्या गृहिणीला देखील जमणार नाही अशा पद्धतीनं कांद्याची चटणी, कांद्याची एकदम छान छान चटणी केली. तर तर तोंडाला पाणी येतंय आमच्या. आणि हे बघा अशा पद्धतीनं, आणि मुली बघा ना किती छोट्या आहे, आणि या मुली या वयामध्ये जर हे शिकताय आणि ही खरंच गरज आहे. बघा, बनवताना ही मुलगी कशी लाटते बघा, पोळ्या कशा लाटते, अतिशय सुंदर. कोणता वर्ग आहे ताई तुमचा? हा, इयत्ता चौथीचा वर्ग आहे. बघा त्यांनी काय बनवलंय छान. बघा, सांगा काय बनवलं ताई? पोहे बनवले त्यांनी. बघा, पोहे बनवणं काही इतकं सोपं नाही, पण ह्या छोट्या छोट्या मुलांनी, मुलंच किती ते चौथी, तिसरी चौथीचे मुलं, आणि कशा पद्धतीने नाश्ता, अगदी त्यांनी कांद्याची भाजी, बाजरीच्या भाकरी ह्या सगळ्या गोष्टी बनवल्या आहेत. आणि हे सगळ्या भारतीय पाककला जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय ते म्हणजे पुरणपोळी. आपला सण उत्सव जे असतात त्याच्यात आपण करतो, आणि या मुलीनं जे बनवलंय खरं कौतुकास्पद म्हणावं लागेल.
इयत्ता सहावीची ही विद्यार्थी बघा, तिला पोळ्या जी शिकली, अतिशय सुंदर पोळ्या करते ही मुलगी. तर तिच्या पोळ्या तिला कोणी शिकवल्या? तर सांगता येईल तुला पोळ्या कोणी शिकवल्या? बघा, आजीनं पोळ्या शिकवल्या ती म्हणते. अशा पद्धतीनं म्हणजे ती सांगते होती की तिच्या पप्पाने देखील तिला पोळ्या शिकवल्या. म्हणजे ही भूमिका केवळ आईची किंवा आजीची नसते, तर प्रत्येकानेच आपल्या मुलींना पुढं केलं पाहिजे की लहान वयातच भाजी भाकरी पोळ्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. तिचे वडील देखील या ठिकाणी. बोला बोला सर.
मी सचिन जाधव.
हां,
माझी मुलगी इयत्ता 7मध्ये शिकते आणि तिला पहिल्यापासून स्वयंपाक करण्याची जास्त आवड होती. ती अगदी चौथीपासून आजीला म्हणायची, मम्मीला म्हणायची, मी पण असं तर पप्पा मला पोळ्या करायचं आहे, मला स्वयंपाक करायचं आहे, अशी ती कायम हट्ट करायची. पण त्या हट्टात मी तिला सहभाग केला का मम्मी असली किंवा मम्मी म्हणायची तुला जमणार नाही, तर मी तिला सांगायचो करू दे तिला, ते लहान वय असतं, त्याला वयातच मुलगी शिकत असते. अगदी आज जर आजच्या कलियुगात जर बघितलं, आज 12वीची मुलीला सुद्धा पोळ्या येणार नाही अशी परिस्थिती. तर आज ती 6वीला असतानाही अगदी सुंदर पोळ्या तिने बनवले. तर एक दाखवा ते पोळ्या दाखवा सर त्यांनी.
बघा या पद्धतीने गरम कसे भाजताय त्या आणि अशा गोल पोळ्या त्या चांगल्या गृहिणीलाही जमणार नाही. अतिशय गोल आणि ज्याला आपण त्याला म्हणतो ते 2-3 पापड येतात तशा पद्धतीने त्यांनी त्या केल्या.
आज त्या पोळ्या बनवण्या शिकल्यामुळे आज ती शाळेमध्ये ती पाककृतीचा कार्यक्रम चालू आहे, त्यामध्ये अगदी सुंदर तिने पोळ्या बनवल्या आहेत, त्याचा मला अभिमान आहे.
ओके ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
ओके. बघा, ही आमची शाळा, इथे आम्ही 80च्या दशकामध्ये शाळा शिकलो आणि आज तसं जर विचार केला तर आपल्याबरोबर गावचे प्रतिष्ठित नागरिक, सरपंच आणि सर्व त्या ठिकाणी हजर आहेत. तर मला समाजाला ह्या ठिकाणी हे सांगायचं आहे की आज आपण आपला श्रीमंतीच्या आणि हव्यासाच्या पायी आपली मुलं जिल्हा परिषद शाळापासून तोडून वेगवेगळ्या नवीन मिशनरी शाळेमध्ये आपण त्याला घालतोय मुलांना. तर ह्या शाळेची पटावर जी संख्या आहे ती कमी होत चालली आहे आणि खरे उपक्रम तर ह्याच शाळेपासून सुरू होतात, कारण आमचा जो काही पिढी आहे ही ह्याच शाळेतून गेली आहे. तर माझी समाजाला ह्या ठिकाणी विनंती आहे की आपली जी मुलं आहे ती ह्याच शाळेत घातली पाहिजेत, कारण आपली ही आपली स्वतःची हक्काची शाळा आहे. जिल्हा परिषद शाळेअंतर्गत विविध उपक्रम त्या ठिकाणी राबवले जातात. फक्त शिकायचंच नाही आपल्याला, तर त्या ठिकाणी आपल्यामधील असलेला सुप्त गुण देखील जागृत करायचा आहे. अतिशय छान असा उपक्रम जिल्हा परिषद शाळा जोपुळने आयोजित केला होता. त्या ठिकाणी भरभरून प्रतिसाद देखील भेटला. आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं मुलांनी आज या ठिकाणी केलंय. तर या ठिकाणी ग्रामस्थ देखील आले, सरपंच आले, सर्वांनी या उपक्रमाला आणि विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारली आहे. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांना नक्कीच येणाऱ्या काळामध्ये अजून उभारी भेटेल त्याच्यामध्ये. तर आजच्या या ठिकाणी आम्ही थांबतो. धन्यवाद.